नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीस त्यामध्ये जवळपास शिपाई पदाच्या आठशे सत्याऐंशी जागा आहेत आणि शिपाई या पदासाठी पगार किती असतो याची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपाई पदाच्या साधारणतः आठशे सत्याऐंशी जागा आहेत, त्यामध्ये शिपाई पदासाठी पगार किती असतो. आता तत्पूर्वी इन्फिनिटी अकॅडमीची आपली रेकॉर्डेड बॅच उच्च मुंबई उच्च न्यायालय शिपाई भरतीसाठी रेकॉर्डेड बॅच आपण सुरू केलेली आहे फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. ओके, आत्ताच इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा आणि बॅच नक्की जॉईन करा. बघा, आता मूळ मुद्दा आपला शिपाई पदासाठी. आता शिपाई पद जे आहे हे सातवी पास वरती आहे विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. आता या शिपाई पदासाठी साधारणतः जी वेतन श्रेणी आहे ही एस थ्री ची वेतन श्रेणी आहे, ज्या अंतर्गत त्यांना सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे पर्यंत साधारणतः वेतन असतं. मग तुमच्या मनात प्रश्न असेल की सर इन हँड सॅलरी किती मिळेल. आता इन हँड सॅलरी मध्ये बघा, पिऊनची जी बेसिक सॅलरी असते ती सोळा हजार सहाशे असते. त्याच्यामध्ये ग्रॉस पेमेंट जे असतं, ग्रॉस पेमेंट साधारणतः चौतीस हजार दोनशे रुपयापर्यंत तो तुमचं ग्रॉस पेमेंट असतं आणि तुम्हाला इन हँड सॅलरी जी आहे ही साधारणतः सत्तावीस हजार पाचशे पर्यंत सॅलरी येत असते. आणि यामध्ये जर तुम्ही मुंबईमधून असाल तर याच्यामध्ये साधारणतः प्लस एक अडीच ते तीन हजार रुपयाची साधारणतः यामध्ये वाढ होत असते. लक्षात घ्या, तुम्ही मुंबईमध्ये असाल तर या पेमेंटमध्ये अडीच ते तीन हजाराची वाढ होत असते. तर अशा पद्धतीने शिपाई पदासाठी पेमेंट असतं विद्यार्थी मित्रांनो. खूप चांगल्या जागा आहेत, जे विद्यार्थी पात्र आहेत त्यांनी नक्की फॉर्म भरा. या संदर्भातली बॅच आपण सुरू केलेली आहे, बॅच नक्की जॉईन करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.